नमस्कार, Today marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप पीक विमा दोन हजार तेवीस जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. तर या ठिकाणी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत ज्या शेतकऱ्यांनी वेळेत कंपनीला कळवले आहे व ज्यांचे पंचनामे झाले आहेत त्यांना हा पीक विमा मिळत आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत वेळेत कळवले परंतु पंचनामे झाले नाहीत अशा शेतकऱ्यांना देखील ठराविक रक्कम मिळणार आहे. तर सुमारे एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याची तक्रार दाखल केली होती. त्यांचे वैयक्तिक पंचनामे करून देय असलेली रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता पुढे तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना किती रक्कम जमा झाले त्याचे मासे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजना सव्वीस हजार सातशे सत्त्याण्णव रुपये शेतकऱ्यांना मिळालेले आहेत चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.